श्रद्धा, उत्साह आणि जल्लोषाचा संगम ठरलेली साई देवा प्रतिष्ठानची गणेश विसर्जन मिरवणूक यंदाही कोपरगाव शहरात मोठ्या थाटामाटात पार पडली. गणरायाच्या आगमनापासूनच प्रतिष्ठानतर्फे भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळाले होते. दर दिवशी विविध मान्यवरांच्या हस्ते गणरायाची आरती पार पडली. आठव्या दिवशी सायंकाळी बाबा चौकात युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते गणरायाची महाआरती करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीदरम्यान शहरातील प्रमुख मार्ग उत्साह, भक्तिभाव आणि आनंदाने दुमदुमले होते. डीजेच्या तालावर तरुणाईने नाचता नाचता केलेला जल्लोष आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे यांनी देखील या मिरवणुकीत नाचण्याचा आनंद लुटत तरुणांचा उत्साह वाढवला. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान पारंपरिक दांडपट्टा खेळाचे आकर्षक प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. तरुणांनी शिस्तबद्ध हालचाली, जलद गतीचे वारे असे सादरीकरण करून प्रेक्षकांची दाद मिळवली. युद्धकलेचा वारसा आणि शौर्य परंपरा जपणाऱ्या या प्रात्यक्षिकामुळे मिरवणुकीचे आकर्षण अधिक वाढले. उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात कलाकारांचे स्वागत केले. साईदेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. साईदेवा प्रतिष्ठान फक्त गणेशोत्सवापुरते मर्यादित नसून वर्षभर शैक्षणिक मदत, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक बांधिलकी जपणारे विविध उपक्रम राबवत असते. त्यामुळे प्रत्येक उपक्रमात समाजाचा सक्रिय सहभाग मिळतो. गणेश विसर्जन मिरवणुकीतही या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून उत्सवाला अधिकच देखणे रूप दिले. शेवटी गोदावरी नदीजवळ पोहोचून शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मंत्रोच्चार, आरती आणि भक्तिगीतांच्या स्वरांमध्ये गणरायाची आरती करत विसर्जन करण्यात आले. पुढच्या वर्षी लवकर या असा गोड निरोप देत श्रद्धाळूंनी भावपूर्ण वातावरणात बाप्पाला निरोप दिला. यावेळी साईदेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक वाजे आणि आकाश वाजे यांच्यासह प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आणि शहरातील विविध भागातील तरुण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.